ए हळू रे. ए, आपापल्या जागेवर जावा, चल लवकर फास्ट.
नाही.
चला आपापल्या जागेवर. रांगोळी रांगोळी मोडू नका, रांगोळी आहे खाली. हा, बस जागे.
शेलगाव दिवाणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी आनंद बाजार भरवला. विद्यार्थ्यांनी चक्क गुलाबजामुन, इडली सांबर, ढोकळा, भजेवडा, समोसे, भेळ, चहा, मसाला दूध असे विविध पदार्थ तयार करून आनंद बाजार भरविला.
ए, बाहेर काढून ठेवा की.
विद्यार्थ्यांनी इतर दैनंदिन लागणाऱ्या वस्तूही तयार करून विकण्याचा आनंद घेतला. विशेष म्हणजे या आनंद बाजारात अवघ्या 2 तासात सुमारे 20 ते 25 हजार रुपयांची उलाढाल झाली. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आनंदाला उधाण आल्याचे चित्र शाळेत दिसले. काढा.
या या या, आपला चेहरा निरखून पहा. इकडे या, इकडे या. आपला किती सुंदर चेहरा असला तरी एकदा येऊन एकदा येऊन पाहून जावा. या या या, इकडे या, इकडे या.
ए ए, खावा काहीतरी या इकडे.
आपण कसा दिसता तिकडे येऊन बघून जा एकदा.
पाणीपुरी खाऊन जरा आवला रे, पटा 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 इतकं उशीर असतो.
बनवा बनवा. ए, पॅटीस ठेवा वर इथं एक दोन. हा, काय बाळा हे? पावभाजी. हम्म.
ए, काय आणलं बाळा आता? हा,
असं उघड ना.
कितला आहे बालुशाही?
5 रुपयाला आहे.
काय काय?
वडापाव आणि पेढे.
पेढे. ए, तुम्ही काय आणले?
पोहे.
हा, ठेवा की वर. काय काय?
मंचुरियन.
ए, काय आणले बाळा? ठेवा की वर. ए, काय आणले?
पोहे.
काय आहे बाळा? आप्पे. काय आहे?
कच्ची दाबेली.
चहा. काय आणले?
सुशीला.
हा, ठेव की इथं.
सुशीला.
बघू दे की.
सुशीला.
ए, वरडा कितीला, किती, काय, कसं काय? हा, अरे वाघ्या कितला आहे? पाचला. कितीला किती? पाचला 10, पाचला एक. कितीला आहे चिवड्या?
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
सगळा राऊंड हाण, सगळा राऊंड घेतलाय.